बघा, आज आपण एक छानशी गोष्ट मी सांगणार आहे आणि तुम्ही ऐकणार आहात. गोष्टीचं नाव आहे निर्मळता. निर्मळता म्हणजे काय?
स्वच्छ.
स्वच्छ, बरोबर आहे, छान. बघा, गोष्टीचं नाव आहे निर्मळता. एका जंगलामध्ये, शांत बस, एका जंगलामध्ये एक साधू म्हणजे गुरु आणि त्या गुरुसोबत त्यांचा शिष्य जातो. जंगलामधून जात असताना आता गुरु शिष्याचं नातं तुम्हाला माहित आहे, गुरुनी सांगितलेलं काम कोणताही शिष्य ऐकतोच ऐकतो, है ना? त्यालाच तर गुरु आणि शिष्याचं नातं म्हटलेलं आहे. आणि मग जात असताना खूप चालून चालून दमतात आणि मग गुरु म्हणतात शिष्याला, शिष्य म्हणजे आताच्या काळातला विद्यार्थी, तेव्हाच्या काळातला शिष्य, आलं लक्षात? मग म्हणतात, अरे आणि वत्सा, मला खूप तहान लागलेली आहे आणि तू काय कर, हा कमंडलू घे. तुम्ही बघा पूर्वीच्या चित्रांमध्ये पहा, गुरुच्या हातामध्ये काय राहायचं? कमंडलू. आणि या कमंडलूमध्ये तू काय कर, कुठं आजूबाजूला पाणी मिळतंय का बघ आणि मला पिण्यासाठी स्वच्छ पाणी घेऊन ये. मग शिष्य म्हणाला, ठीक आहे गुरुजी, म्हणजे ऋषीमुनी असतात ते, म्हणून त्यांना म्हणाला ठीक आहे. आणि गुरुची आज्ञा जी होती ती काही जरी झालं तर ती नम्रतापूर्वक पाळायचं हे त्या शिष्याचं काम होतं. आणि मग लगेच शिष्य त्यांच्या हातातला कमंडलू घेतो आणि खूप दूर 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 सगळ्या जंगलामध्ये जाऊन चक्कर मारतो, त्याला कुठंच पाणी भेटत नाही. आणि मग एका ठिकाणी त्याला पाण्याचा आवाज येतो आणि त्या दिशेनं तो जंगलातून जिकडं पाण्याचा आवाज येतो त्या दिशेनं जातो. तिथं गेल्यानंतर त्याला पाणी दिसतं, पण बघा पाणी आता, ए बस रे बाळा खाली, बस खाली, पाणी भरून घ्यायचं कमंडलूमध्ये, पाहतो पाण्यामध्ये तर त्याला ते पाणी गढूळ दिसतं. ए बाळा बस. आणि बघतो तर काय, त्या पाण्यामधून बैल गेलेला असतो असं त्याच्या लक्षात येतं आणि त्याच्या पावलांनी ते शांत स्वच्छ असलेलं पाणी गढूळ झालेलं असतं. मग हा विचार करतो, अरे एवढं गढूळ पाणी मी घेऊन काय करू, एवढं गढूळ पाणी मी माझ्या गुरूंना देऊ शकतो का? नाही. आणि मग तो काय करतो, पाणी न घेता वापस पुन्हा जातो आणि गुरूंना म्हणतो, की गुरु, आणि काय झालेलं आहे बघा, तिथं पाणी खूप अस्वच्छ पाणी आहे. स्वच्छ पाणी असतं तर मी आणलं असतं आणि मला माफ करा म्हणून गुरूंची माफी मागतो. त्यांना पुन्हा ते गुरु म्हणतात नाही, आणि तू पुन्हा परत जा आणि तू मला पाणी घेऊन ये. पुन्हा हा शिष्य काय करतो, डबल पुन्हा त्या पाणवठ्याकडं जातो. जंगलामध्ये दुसरीकडं कुठंच पाणी नसतं, तेवढं एकाच ठिकाणी पाणी असतं आणि ते पण पाणी कसं असतं, गढूळ झालेलं असतं. त्या बैलांच्या खुरांनी ते पाणी काय झालेलं असतं, गढूळ झालेलं असतं. पुन्हा जाऊन बघतो, पाण्यामध्ये डोकावतो तर सगळं पाणी गढूळ असतं आणि मग त्याला तेवढं गढूळ पाणी काही घ्यावं वाटत नाही आणि पुन्हा तो गुरूंकडे वापस जातो. गुरु एका झाडाखाली बसलेले असतात आणि गुरुंना म्हणतो की मला माफ करा, आणि आज सुद्धा गुरुजी पाणी कसं आहे, आता सुद्धा पाणी गढूळ आहे. गुरु म्हणतात हे बघ वत्सा, तू जा पुन्हा एकदा आणि अजून एकदा पाणी बघ. असा हा 4-5 वेळा जाये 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 करतो आणि त्याला काही पाणी स्वच्छ दिसत नाही, गढूळच दिसतं. शेवटी असा कंटाळतो, वैतागतो आणि त्याला वाटतं जाऊ दे गढूळ तर गढूळ, घेऊन जाऊया का. पण त्याचं जे अंतर्मन असतं ते म्हणतं की नाही, ते आपले काय आहेत, गुरु आहेत आणि आपण आपल्या गुरुला गढूळ पाणी पाजू शकत नाही. आणि तो किती जरी कंटाळला, 5-6 वेळा चक्रा मारला तरी तो पुन्हा वापस येतो. आणि मग पुन्हा गुरु म्हणतात आता एकदा पुन्हा जाऊन बघ आणि पाणी घेऊन ये. हा पुन्हा परत जातो आणि बघतो तर पाणी कसं झालेलं असतं, एकदम स्वच्छ झालेलं असतं. कारण ह्याचं जा ये जा ये ह्याचा खूप वेळ गेला आणि काही वेळ गेल्यानंतर ते गढूळ असलेलं पाणी कसं झालं, स्वच्छ झालं. आणि लगेच हा कमंडलू भरून पाणी घेतो आणि पुन्हा आपल्या गुरूंकडे जातो आणि गुरूंना पाणी देतो. गुरु म्हणतात वत्सा, आता कसं काय तुला निर्मळ पाणी मिळालं? तर हो म्हणतो, 5-6 वेळा गेलो तर गढूळच होतं, पण आता तिथं मला स्वच्छ पाणी त्याच ठिकाणी दिसलं. मग गुरु म्हणतात हे बघ, याचाच अर्थ असा आहे की आपल्या मनामध्ये सुद्धा गढूळ विचारांचे बैल फिरतात. जसं त्या पाण्यामधून बैल गेल्यामुळं तिथलं पाणी गढूळ झालं होतं, तसं आपल्या मनामध्ये सुद्धा गढूळ विचार येतात. गढूळ विचार म्हणजे घाणेरडे विचार, आणि मग त्याला कसं बाजूला सारायचं हे आपल्याकडं आपल्या डोक्यात असलं पाहिजे. आपणही आपल्या म्हणजे आपल्याकडे जी बुद्धी आहे तिचा सतसत विवेक बुद्धीचा वापर करून चांगले विचार कोणते, वाईट विचार कोणते, आणि वाईट विचारांचं थैमान त्या गढूळ पाण्यामध्ये जसं त्या बैलाच्या टाचानी झालं होतं तसं आपल्या मनामध्ये होऊ द्यायचं नाही. आपलं मन कसं असलं पाहिजे? निर्मळ असलं पाहिजे, स्वच्छ असलं पाहिजे. आणि मग लगेच शिष्याला गुरूंची गोष्ट म्हणजे त्यांनी जी सांगितलेलं मार्गदर्शन होतं ते त्यांना खूप आवडलं आणि लगेच शिष्य गुरूंच्या चरणी नतमस्तक झाला, होय गुरुजी म्हणून. आलं लक्षात सर्वांच्या? तात्पर्य काय? तात्पर्य आपल्या मनामध्ये आपण आपलं मन स्वच्छ ठेवायचं, आपण दुसऱ्याबद्दल कधीच गढूळ विचार करायचे नाही.
नाही.
समजली गोष्ट सर्वांना? आवडली? लक्षात राहिली? मग आता ही क्लासमध्ये गेल्याबरोबर ही गोष्ट काय करायची? लिहून काढायची. Okay, thank you.